जय श्रीराम. आज कथा सांगणार आहे रक्षाबंधनाची. रक्षाबंधनामध्ये एक मंत्र येतो, येन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबला तेन त्वाम प्रतिबध्नामी रक्षेमाचलमाचल. हा जो मंत्र येतो ह्या मंत्रातच ही कथा दडलेली आहे. हा जो मंत्र म्हटला जातो हा बलिराजाला उद्देशून आहे. बलिराजा जेव्हा इंद्रपदाच्या पदावर असताना 100वा यज्ञ त्याचा चालू असताना भगवान वामन अवतारामध्ये भगवान विष्णूंनी त्याला 3 पावले जमीन मागितली. 3 पावलं जमीन मागितल्यानंतर बलिराजांनी भगवंताला 3 पावलं जमीन दिली. त्यातल्या 2 पावलामध्ये भगवंतानी सगळी सृष्टी व्यापून घेतली. आता शेवटचं पाऊल ठेवायचं कुठं असं म्हटल्यानंतर बलिराजांनी भगवंताला प्रार्थना केली, हे भगवंता, मी वचन दिले, ह्या वचनाच्या पूर्तीसाठी शेवटचं पाऊल तुम्ही माझ्या डोक्यावर ठेवा. आणि भगवंतानी बलिराजाच्या डोक्यावर पाय ठेवला आणि बलिराजाला पातालात नेलं. पातालात नेल्यानंतर भगवान विष्णू, वामन अवतारातले असलेले भगवान विष्णू यांनी बलिराजाला सांगितले, हे बलिराजा, मी तुझ्यावर खूप प्रसन्न आहे, तुला काय हवंय ते माग. तेव्हा बलिराजा सगळं काही मागू शकला असता, पण त्यांनी एक मागितलं, हे भगवंता, मला तू माझ्यासोबत पातालात तूच राहावं आणि आपण ह्या पातालात वास्तव्य करावं, अशी भगवंताची प्रार्थना केल्यानंतर भगवंतानी तथास्तु म्हटले आणि भगवान विष्णू, वामन अवतारातले भगवान विष्णू बलिराजासोबत पातालात राहायला लागले. खूप कालावधी गेला, सगळ्या देवता हतबल झाल्या. आता ह्या सृष्टीवर विष्णू नाही आहेत असे सगळेजण बघू लागले. तेव्हा लक्ष्मीला सगळ्या देवांनी प्रार्थना केली, हे लक्ष्मी माते, काही करा, भगवान विष्णूला वरती आणा. असं म्हटल्यानंतर लक्ष्मी माता स्वतः पातालात गेली आणि बलिराजाला भावाच्या रूपात पाहिलं आणि सांगितलं की हे बलिराजा, तू आजपासून माझा भाऊ आहेस. तेव्हा बलिराजा म्हणला, हे बहिणी, तुझं आणि माझं बहीण भावाचं नातं आहे, ह्याच्यासाठी काहीतरी एक आपण करूयात आणि काहीतरी दृढ एक संकल्प किंवा दृढ एक प्रकारचं काहीतरी असं नातं घट्ट व्हावं ह्या उद्देशाने काहीतरी करावं. तेव्हा लक्ष्मी मातेला तिथे एक दोरा दिसला आणि तो दोरा मंत्र म्हणून त्यांनी त्या बलिराजाच्या हाताला बांधला. बांधल्यानंतर लक्ष्मी माता आणि बलिराजा ह्या दोघांचं बहीण भावाचं नातं झालं. तेव्हा बलिराजा म्हणाला की लक्ष्मी माते, मी तर पातालात आहे, माझ्याकडे तर काही नाही आहे, ओवाळणी म्हणून तुला काय देऊ? तेव्हा लक्ष्मी मातेने प्रसन्न होऊन सांगितलं की हे बलिराजा, माझा जो पती आहे वामन अवतारामध्ये तुझ्यापाशी आहे, तो मला पुन्हा वापस दे. असं म्हटल्यानंतर बलिराजाने तथास्तु म्हटले आणि त्या दिवशी बलिराजाला प्रसन्न करून, भगवंताला प्रसन्न करून लक्ष्मी मातेने पहिली राखी बलिराजाला बांधली. त्या दिवसापासून ही रक्षाबंधन हा विधी बलिराजाच्या नावाने चालू राहतो. आता रक्षाबंधन हे अनेक प्रकारे आहे. राजाला सुद्धा ब्राह्मण बांधतात, किंवा यजमानांना सुद्धा ब्राह्मण बांधतात, त्यामध्ये सुद्धा हा बलिराजाचा उल्लेख येतो. जिथं दोरा बांधला किंवा हाताला बांधलं की एकमेकाचं रक्षण करावं, हा त्याच्या मागचा उद्देश आहे. आणि ही रक्षाबंधन जर पहिल्यांदा कोणी सुरू केलं असेल तर लक्ष्मी माते ही बहिणीच्या रूपात आणि बलिराजा हा भावाच्या रूपात त्यांनी बहीण भावाच्या नात्याला उजाळा देत ही रक्षाबंधन बलिराजाच्या नावाने सुरू आहे. लक्ष्मीने भावाला म्हणून बलिराजाला ही रक्षाबंधन बांधलेलं आहे. अशी ही कथा आहे. आवर्जून श्रवण करा आणि कथा आवडली तर आवर्जून शेअर करा. जय श्रीराम.